चला तर आज बनवूया सिंपल अशी हरभरा डाळीची आमटी. आणि अर्धी वाटीच डाळ घेतलेली. आणि आज श्रावणी शुक्रवार पहिलाच आणि दर शुक्रवारी हरभरा डाळीची आमटी बनते आणि कळस भरावा लागतो. त्यासाठी मी पानं, फुलं आणि दुर्वा घेतलेली. आणि आता ही अर्धी वाटी डाळ शिजवून घ्यायची. दोन वाट्या पाणी ठेवायचं आणि गरम करून घ्यायचं. नंतरच हरभरा डाळ धुवून टाकायची कुकरला आणि एक शिट्टीमध्येच ही डाळ शिजून जाते. आणि श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आणि दर शुक्रवारी हा नैवेद्य असतो श्रावण महिन्यामध्ये. आणि इथे एक मोठा कांदा मी भाजून घेणार आहे आणि त्यावरच सुकं नारळ पण भाजून घ्यायचं. आणि आता खोबरं भाजून झालंय, कांदा पण झालाय. लसूण पाकळ्या घेतलेल्या आणि भाजलेला कांदा, खोबरं आणि त्यामध्ये कोथिंबीर काड्या पण टाकायच्या, दांड्या आणि आलं घेतलेलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काही खोबरं निघणार नाही एवढं, तर त्याचे असे काप करून घ्यायचे थंड झाल्यावर. आणि आज दिवसभर उपवास असतो. संध्याकाळी चार वाजता कळस भरावा लागतो आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करायची. आणि आता तेल तापवून घ्यायचं कढईमध्ये. तेल थोडंसं जास्तच लागणार आहे. आणि तेल तापल्यानंतर वाटलेलं कांदा, खोबरं, लसूण आणि आलं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. गॅस थोडा मीडियम करायचा तेल तापल्यानंतर. आणि त्यामध्ये आवडीनुसार तिखट कमी जास्त, मी तीन चमचे टाकलेलं. आणि हळद आणि गरम मसाला टाकायचा आवडीनुसार कुठलाही. आणि छान असं परतून घ्यायचं मसाला पूर्ण. आणि गॅस एकदम कमी करून ठेवायचा. आणि आता इकडे डाळ आपली शिजली आहे छान एका सिट्टीमध्येच. आणि आता आपण अर्धी डाळ ही वाटून घेणार आहे. भांड्यामध्ये अर्धी डाळ काढून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अर्धी कुकरलाच ठेवली आहे. आणि इकडे मसाला पण छान झाला आहे, आता तेल सुटलंय. आणि त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकायचं. आणि श्रावण शुक्रवारी तुरीची डाळ खाणं बंद असते, करतच नाही शुक्रवारी तूर डाळ. आणि हरभरा डाळीचीच आमटी नैवेद्य असतो. आणि थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. आणि आता अर्धी डाळ ठेवलेली ती टाकून द्यायची.
आणि अर्धी डाळ आता मिक्सरला फिरवून घ्यायची, थोडीशी अर्धा मिनटं. आणि आता वाटलेली डाळ पण मिक्स करायची आमटीमध्ये. खायला खूप टेस्टी लागते ही आमटी. तर थोडंसं पाणी अजून लागणार आहे. आणि मीडियम गॅसवरच उकळत ठेवायची. चवीनुसार मीठ. आणि आता आमटी तयार. छान अशी उकळून घ्यायची. आणि वरतून कोथिंबीर. आमटी तयार, टेस्टी, चटपटीत. आणि आता नैवेद्य, एका वाटीमध्ये दही, पोळी ठेवायच्या आणि एका वाटीमध्ये आमटी.
आमटी ठेवली आणि इकडे भात पण झाला आहे आणि दही भात अगोदर खावं लागतो जेवताना आणि नंतर आमटी खायची. आणि आता नैवेद्य तयार, दही, आमटी, भात आणि पोळी. तुम्ही पण नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.